मला हे काही करायचं नव्हतं, पण एका ठिकाणी मी एक गोष्ट वाचली होती की एक सच्चा भक्त देवाला हमेशा सांगायचा की मी तुझा सच्चा भक्त आहे, माझ्यावर संकट आलं तू माझ्यासोबत राहायचं. देवाने सांगितलं राहील. असं कसं राहील? अरे तू देव आणि मी भक्त, मला कसं कळणार तू माझ्यासोबत आहे? अरे म्हटलं तुझ्यावर संकट आलं की खूप पाऊस येईल, चिखल झालेला असेल, तू मागं वळून पाहायचं, चार पावलं उमटताना दिसतील, दोन तुझे दोन माझे. यस. भक्त म्हटला यस. आलं ना त्याच्यावर संकट, पाऊस पडायला लागला, चिखल झाला, त्यांनी मागवून पाहिलं, चार पाय उमटत होते, त्याला वाटलं क्या बात आहे, भगवान हमारे साथ है. जास्त संकट आलं आणि त्यांनी मागं वळून पाहिलं, हा आहे की नाही, थोडं डाऊट आलं त्याला. आणि नंतर लक्षात आलं की दोनच पावलं उमटतात, दोन नाहीच आहे. राग आला, अरे तुला कोणी देव केलं रे, तू देव आहेस की दगड आहे रे? भांडायला गेला. देवाने सांगितलं का रे? अरे म्हटलं दोनच पाय होते आणि त्यावेळेस तू नव्हता माझ्यासोबत, मला तेव्हा तुझी गरज होती. वेडा आहेस का? ज्यावेळेस दोनच पाय उमटत होते ना त्यावेळेस तू इतका थकला होता की तुला मी माझ्या खांद्यावर घेतलं होतं रे, त्यामुळे उमटणारे पाय माझे होते, तुझे नव्हते. सिंधुताई सपकाळ काय करू शकते रे बाबा? काय करू शकत नाही. करता करविता कोई और है. जगात देव आहे, विश्वास ठेवा. मी मानते, तुम्ही माना, अनुभव हीच खात्री. पुढचं बोल बेटा.